नमस्कार मंडळी, मराठी मालिका विश्वातील दोन सख्या भावांची जोडी सध्या सर्वत्र चर्चेत आली आहे. हे दोन्ही भाऊ सध्या टेलिव्हिजन विश्वातील दोन आघाडीच्या वाहिन्यांवर महत्त्वाच्या भूमिका साकारत आहे. या दोघांमध्ये एक जण स्टार प्रवाह वाहिनीवरील मुख्य नायकाची भूमिका साकारत आहे, तर दुसरा भाऊ झी मराठीच्या लोकप्रिय मालिकेत खलनायकाची भूमिका साकारत आहे. मराठी कलाविश्वातील या दोन सख्खा भावांची नावं आहेत मंदार जाधव आणि मेघन जाधव. मंदार जाधव गेली अनेक वर्ष सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेद्वारे प्रेक्षकांचं मनोरंजन करत होता. आता मंदार एका नव्या मालिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मंदारची प्रमुख भूमिका असलेली कोण होतीस तू काय झालीस तू ही मालिका 28 एप्रिलपासून प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. तर मेघन सध्या झी मराठी वाहिनीवरच्या लक्ष्मी निवास मालिकेत जयंत ही भूमिका साकारत आहे. जयंत या मालिकेत जान्हवीशी नेहमीचप्रमाणे विकृतपणे वागताना दिसतो. जयंतच्या या पात्रामुळे मेघन सध्या घराघरात चर्चेत आहे. मेघन आणि मंदार या दोघांनाही प्रेक्षकांचा भरपूर प्रतिसाद मिळत आहे.